तीस जून पूर्वी माझ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल.
नरडा कोरडा पडेपर्यंत जीवाच्या आकांतानं आम्ही तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत कर्जमाफी करणार आहोत असं सांगणारे दुसरे तिसरे कोणी नसून हे राज्याचे कृषिमंत्री आहेत. आता या कृषी मंत्र्याचे बॉस आणि राज्याचे अर्थमंत्री कोण आहेत तर अजित पवार. त्यांचं विधान ऐका.
पुढच्या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये साधारण कुठल्या घटकाला कर्जमाफी द्यायची शेतकऱ्यांना, ती कर्जमाफी पीक कर्जाच्या करता आम्ही देणार आहे.
आता हे त्यांचं विधान ऐकल्यानंतर हे जे विधानं यायला लागलेत हे निवडणुका जवळ आल्यात म्हणून यायला लागलेत. शेतकऱ्यांना मला विनंती आहे की यांच्या अशा आमिषाला आपण भळभळू नये. त्यांना सरळ सांगावं की तुम्ही आमच्या मनासारखी आम्हाला जशी हवी आहे तशी कर्जमाफी करा. तुम्हाला जसं हवं आहे तसं आम्ही मतदान करायला तयार आहोत, परंतु आता आम्ही मतदान करायला तयार नाही, कारण की तुम्ही आमची एकदा फसवणूक केलेली आहे, परत आम्हाला फसायचं नाही.